हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे एकदम छान असे साध्या सोप्या पद्धतीने पाकातले रवा लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असतील, मऊसूद आणि एकदम छान असे बनवलेले आहेत. इथे आपण एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, पाक कसा बनवायचा, रवा कसा भाजायचा, त्यामुळे तुमचे पण रवा लाडू पहिल्याच प्रयत्नात छान असे होणार आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त असे रवा लाडू आपले झालेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. इथे बघा, एक सगळे लाडू आपले एकसारखे झालेले आहेत आणि मस्त झालेले आहेत, मऊसूद छान असे तोंडात टाकताच विरघळणारे असे. नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे साहित्याचं प्रमाण बघूया. इथे बघा, इथे हा मी 500 ग्रॅम इथे एकदम 0 नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे. 500 ग्रॅम 0 नंबरचा रवा आहे. त्यासाठी 450 ग्रॅम इथे साखर घेतलेली आहे आणि त्यासाठी इथे मी असं वितळलेलं, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट नाही, 150 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. आणि इथे बेदाणे घेतलेले आहेत, 1 चमचा वेलची पूड. आता तुम्ही जर वाटमान घेत असाल तर घरातली अशी वाटी घ्या की ज्याने 500 ग्राम अर्धा किलो रवा 4 वाटी भरेल अशी वाटी घ्या आणि सगळं साहित्य त्याच वाटीने घ्या. इथे बघू शकताय, सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये मी कढई गरम झाल्यानंतर यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. त्यातलं 2 चमचे तूप मी ठेवलेलं आहे. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर रवा घालायचा, म्हणजे रवा छान फुलतो आणि आपण जो पाक बनवणार आहे त्यामध्ये पाक चांगला शोषून घेतो. जर रवा आपला छान असा फुलला जातो बघा, गरम तुपामध्ये घालायचा, थंड तुपामध्ये घातलं तर अजिबात व्यवस्थित भाजला जात नाही. यातलं 2 चमचे तूप आपण शेवटी वापरणार आहे. चांगला आपल्याला सतत हलवत हा रवा चांगला आपल्याला गुलाबी रंगावर, हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. 15 ते 17 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे, मीडियम टू लो ठेवलेली आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवर हा रवा मी चांगला भाजून घेणार आहे. इथे बघू शकता बरोबर 17 ते 18 मिनिटं हा मी भाजलेला आहे रवा. छान असा हलक्याशा गुलाबी रंगावर भाजलेला आहे. छान असा बघा बरोबर 17 ते 18 मिनिटं छान भाजून घेतलेला आहे. सुगंध छान येतोय बघा. आणि त्यानंतर राहिलेलं 2 चमचे तूप घातलेलं आहे. फक्त तूप घालून 1 मिनिटं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे बघू शकताय छान रवा भाजला की राहिलेलं तूप आपण यामध्ये घालायचं, मिक्स करायचं आणि इथे बघा ताटामध्ये काढून घ्यायचा. हा रवा मी ताटामध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपण पाक बनवणार आहे, त्यामुळे त्या कढईमधनं आपण रवा पूर्ण सगळा मी काढून घेते बघा या पद्धतीने.
इथे बघू शकता मी रवा ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता तीच कढई मी पाक बनवण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण पाक बनवणार आहे. जादा भांडी खराब न करता आपण इथे पाक बनवणार आहे. आता साखर आपण 450 ग्राम घेतलेली आहे. त्यासाठी पाणी बघा, साखर बुडेल एवढं मी पाणी घातलेलं आहे. अंदाजे आपण 1 कप आणि वर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. साखर बुडेल एवढं पाणी घालायचं. गॅस चालू केलेला नव्हता. आता पाणी घातल्यानंतर मी गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला ही साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे, वितळवून घ्यायची आहे. साखर मी पूर्णपणे विरघळवून घेते. इथे बघू शकताय सतत हलवत साखर विरघळवून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला साखर विरघळवून घ्यायची आहे. मी सतत हलवत ही साखर विरघळवून घेते. इथे पूर्ण आपली साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. म्हणजे यातली जी काही मळी असते ती निघून जाते आणि उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर याच्यातली जी मळी असते ती साईडला अशी साठते बघा, ती आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे. दूध घातल्यानंतर याला बघा इथे उकळी आलेले आहे, बघू शकताय तुम्ही. तर जी मळी असते ती साईडला इथे येते. आता ती आपल्याला यातून बाहेर काढून घ्यायची चमच्याने किंवा तुम्ही अशी बाहेर काढून घेऊ शकताय. सगळी पूर्णपणे मळी काढून घ्यायची, म्हणजे आपला चांगला असा स्वच्छ पाक तयार होतो बघा. इथे साईडनं आलेली सगळी मी मळी काढून घेते बघा. दूध घातल्यानंतर अशी सगळी मळी असते ती बाहेर निघते बघा. या पद्धतीने मी सगळी बाहेर काढून घेते. आणि इथे बघू शकताय इथली मी सगळी मळी बाहेर काढून घेतलेली आहे बघा. छान असा आपला पाक तयार होतो बघा. या पद्धतीने काढून घ्यायची पूर्णपणे बघा. इथे बघू शकता या पद्धतीने मी सगळे काढून घेते. आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे बघा. हे करत असताना म्हणजे आपला पाक पुढं जाऊ शकतो बघा. या पद्धतीने मी सगळे यातनं काढून घेते बघा. या पद्धतीने बघू शकताय स्वच्छ असा आपला पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवली होती. आता इथे मी छान अशी याला उकळी काढून घेणार आहे बघा. इथे छान अशी याला आपल्या पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आपण चेक करत राहायचं आहे बघा. साखर विरघळल्यानंतर बघा 3 ते 4 मिनटं झालेले आहेत बघा. आपल्याला पाक चेक करत राहायचा आहे. इथे बघू शकता याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आज बघू शकता या पद्धतीने आपल्याला छान असं एकदम गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि इथे आपल्याला छान असं याला शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटात आपला पाक पटकन तयार होतो बघा. आता याला उकळी आल्याच्या नंतर आपण 4 ते 5 मिनिटे याला छान उकळून घेतलेला आहे बघा. साखर वितळल्याच्या नंतर 4 ते 5 मिनिटानंतर पाक पटकन तयार होतो. त्यामुळे आपण असं चेक करत राहायचं. तुम्ही बघू शकताय साखर विरघळल्याच्या नंतर 4 ते 5 मिनिटातच बघा मी तुम्हाला चेक करून दाखवते. असं चेक करायचं नाही तर बोटाने असं चेक करायचं बघा. एक तार अशी तयार होते बघा. आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. इथे बघू शकताय बोटावर घेऊन बघायचं नाही तर चमच्याने बघायचं बघा. इथे मी दाखवते तुम्हाला अशी तार तयार होते बघा, दिसत असेल तुम्हाला, नाहीतर चमच्यावर मी घेऊन पण दाखवते तुम्हाला. असा चमच्याचा शेवटचा थेंब असतो तो असा एकदम तार तयार होते बघा यावर.
या पद्धतीने बघा इथे तुम्हाला दिसते बघा एक तार तयार होते बघा, छान असा पाक आपला तयार झालेला आहे. आणि चमच्यावर पण घेऊन बघायचा, शेवटचा थेंब असतो तो असा एकदम अशी तार तयार होते बघा, त्याला बघू शकताय तुम्ही. आता गॅस आम्ही बंद केलेला आहे आणि गॅस बंद करायचा पटकन. यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. पाक चेक करताना पण सुरुवातीला आपण गॅस बंद करायचा, जर पाक तयार झाला नसेल तर नंतर चालू करायचा, नाहीतर पाक पुढे जाऊ शकतो. इथे मी गॅस बंद केलेला आहे, पाक आपला छान तयार झालेला आहे. एक तारी पाक, वेलची पूड घातलेली आहे, मिक्स करून घेतलेले आहे आणि यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय सगळा रवा मी घालून घेते आणि पूर्णपणे आपल्याला रवा घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. इथे बघू शकताय मी सगळा रवा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. व्यवस्थित असं मी पाकामध्ये रवा मिक्स करून घेते. बघू शकता या पद्धतीने आपल्याला रवा व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. इथे बघू शकता मी खाली उतरून घेतलेले आहे कढई. या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकून ठेवायचं आहे. हे झाकून आपल्याला तासभर ठेवायचं आहे, पण 15-15 मिनिटांनी आपल्याला याला खाली वर करून चेक करून घ्यायचं आहे. म्हणजे छान असा सगळा पाक व्यवस्थित मिक्स होतो आणि छान असा रवा पाक आपला शोषून घेतो. छान असं बघा मी याला 15-15 मिनिटांनी असं चेक करत राहणार आहे. एका तासात आपल्याला छान असं 15-15 मिनिटं आपल्याला चेक करत खाली वर करत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय बरोबर इथे 1.5 तास झालेला आहे. तुम्हाला जादा किंवा कमी वेळ लागू शकतो. मी पण ह्याला मध्ये मध्ये छान असं हलवून घेतलेलं आहे. 3 ते 4 वेळा बघा मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बघू शकताय याला मी मिक्स करत होते. मी तुम्हाला दाखवते मिश्रण कशा पद्धतीचं झालेलं आहे. बघा या पद्धतीचं आपलं मिश्रण असलं पाहिजे. मी तुम्हाला दाखवते. मी याला बघा छान असं मिक्स करून घेते बघा बरोबर 15-15 मिनिटांनी मी याला 3 ते 4 वेळा मिक्स करून घेतलं होतं बघा. या पद्धतीचं आपलं मिश्रण असलं पाहिजे. हे तुम्हाला जरी जास्त कोरडं वाटत असलं तर हातात घेतलं की ते एकदम असं पेढ्यासारखं होतं बघा. मी तुम्हाला दाखवते. यातल्या सुरुवातीला आपल्याला काही गाठी झालेल्या असतील तर आपल्याला त्या हाताने मोडून घ्यायच्या आहेत. तर बेदाणे आपण घालून घेणार आहे. बेदाणे असे बसत नाहीत, पडतात, तर या पद्धतीने करून घ्यायचे म्हणजे बेदाणे आपल्याला लाडवावर घालता येतात. या पद्धतीने बघा मी तुम्हाला दाखवते मऊसुद्धा असं हे मिश्रण आहे आपलं, बघू शकताय या पद्धतीने. या पद्धतीने यात काही गाठी वगैरे असतील तर अशा मोडून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत याचे. बघा मिश्रण छान असं मी करून घेतलेलं आहे. तुम्हाला लहान मोठे जसे लाडू वळायचे असेल तसे वळवून घ्या. मस्त असं मिश्रण झालेलं आहे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, मस्त झालेलं आहे. आणि आपल्याला याला मनुके लावून घ्यायचे आहेत बघा. इथे बघू शकता एक मनुका लावायचा आणि आपल्याला तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असेल ते पण तुम्ही लावून घेऊ शकताय. मी इथे फक्त मनुके लावून हे छान असे लाडू वळून घेते. मस्त असा लाडू वळला जात आहे, बघू शकताय तुम्ही.
छान लाडू आपले वळले जात आहेत, तयार झालेला आहे बघा मस्त लाडू. मी सगळेच या पद्धतीने वळून घेते. मी दुसरा पण तुम्हाला वळून दाखवते बघा. आपलं सगळं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे लाडू पण छान वळले जात आहेत आणि चविष्ट होतात बघा. खमंग असा आपण रवा भाजलेला आहे, छान असा एकदम मस्त रवा भाजून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. म्हणजे पाक पण परफेक्ट असा आपण बनवून घेतलेला आहे, त्यामुळे लाडू पण आपले छान झालेले आहेत. दुसरा पण लाडू आपला छान असा वळला जातोय बघा. जेवढं मिश्रण हवं आहे तेवढं घ्या आणि याला असं मनुके लावून छान असं पुन्हा एकदा लाडू छान असा बनवून घ्यायचा बघा. छान लाडू असा दुसरा पण वळलेला आहे. छान याच पद्धतीने मी लाडू वळून घेते बघा. छान झालेला आहे दुसरा पण. इथे बघू शकताय सगळे आपले लाडू वळून झालेले आहेत. छान असे लाडू आपले झालेले आहेत, मस्त परफेक्ट असे सगळे आपलं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. लाडू पण मस्त झालेले आहेत, मऊसूद एकदम छान असे तोंडात टाकताच विरघळणारे असे झालेले आहेत. एकदम मस्त साध्या सोप्या पद्धतीने इथे आपण सांगितलेलं आहे. लाडू रवा कसा भाजायचा, पाक कसा बनवायचा, पाक कसा चेक करायचा, इथे छान असं साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. नक्की तुम्ही या दिवाळीला या पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या दिवाळीला या पद्धतीचे रवा लाडू पाकातले बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.